राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
ठीक आहे, तुम्ही हेलिकॉप्टरनी जाता असं आम्हाला कळालंय, पण तुम्ही जर रोडवरनं गाडीनी घरी जायचं असेल तर तुम्हाला कुठला रोड घ्यावा लागतो? झालाय का रोड? अहो, तुमच्या घरामध्ये मंत्री पण, तुमची सरकार केंद्रात, तुमची सरकार राज्यात, पण मग तुम्हाला साधा रोड सुद्धा करता आला नाही आणि इथं येऊन तुम्ही काही फालतू वक्तव्य तिथं करता. मीडियावाले इथं बरेच आहेत. कालच मला असं कळतंय की दांडक्याबद्दल काहीतरी सांगितलं मीडियाचं. मला भाजपच्या सर्व नेत्यांना सांगायचंय, दिल्लीतली मीडिया बिकाऊ असेल पण आमच्या महाराष्ट्रातली मीडिया बिकाऊ नाही. आता या मीडियाच्या आणि खास करून स्वाभिमानी मीडियाच्या लोकांना मी विनंती करेल, तुमच्या हातामध्ये जे दांड असतं, तर जे काय काठी असते ना, तर बूम असतो, त्या बूमचा कसा वापर तुम्ही करायचा हा तुम्ही तिथं ठरवायचा. ही आजची अशी परिस्थिती आहे. आपल्या शहरामध्ये जिथं आपण बसलो आहोत तिथं मला असं कळालंय की इथं ताबा गँग आहे, ताबा गँग. बारामती त्या भागामध्ये मलिदा गँग आहे आणि इथं काय ताबा गँग. ताबा गँग काय करते? सामान्य लोकांची मोकळी जागा दिसली की कब्जा घेतला. मला इथं असणारे जे सीओ आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांना एवढंच सांगायचंय, अरे गरीबाच्या जागा जे काय ताबा गँग घेताय आणि त्या ताबा गँगला तुम्ही आज जर सहकार्य केलं, दोन हजार चोवीस ला इथं सरकार हे आपल्या विचाराचं येणार आहे, तेव्हा तुम्हाला सोडणार नाही. त्यामुळे सामान्य लोकांना त्रास कुणी इथं दिला नाही पाहिजे. पोलिसांना सुद्धा विनंती करायची आहे, तुम-, तुम्ही सगळेच त्या पद्धतीने वागत असताल असं मला वाटत नाही, पण तरी सुद्धा पोलिसांनी सामान्य कार्यकर्त्यांवर जर तिथं चूक नसताना सुद्धा कारवाई जर केली तर आमचं सरकार आल्यानंतर तुमच्याकडनं सुद्धा तुमच्याकडे.